अहिल्यानगर महानगरपालिकांची सगळीकडेच रणधुमाळी सुरू असताना प्रत्येक वॉर्डमधल्या उमेदवारांची सुद्धा सगळीकडेच लगबग चालू आहे आणि आपल्या वॉर्डमध्ये काय झालं पाहिजे, काय होणं अपेक्षित आहे आणि त्यांचं विजन काय हे जनतेनं जाणून घेणं देखील गरजेचं आहे. यासाठीच आज आपण आलेलो आहोत वॉर्ड क्रमांक सोळा ब मध्ये आणि येथील उमेदवार आपल्यासोबत आहेत. अ, वर्षाताई काकडे, नमस्कार. आता तुम्ही या इलेक्शनला उभ्या आहात, एक उमेदवार म्हणून आहात आणि याआधी तुमची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, तर अ, का बरं, म्हणजे तुम्ही का म्हणून निर्णय घेतला की राजकारणात उतरण्याचा?
और आम्ही सोळा क्रमांक ब मधून अ, लढतोय.
हम्म.
तर इथे रस्ता, पाणी बऱ्यापैकी सुधारणा अ, भै आमदार संग्राम भैया जगताप यांच्या निधीतून पूर्ण झालेली आहे. परंतु काही कामे अंतर्गत रस्ते, अ, गटारे, सुविधा अजून करणं अ, बाकी आहे. आणि महिलांसाठी काही गोष्टी, सुविधा आणि वाचनालय, पुस्त अ, लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड असतील, ते करणं अपेक्षित आहे आणि ते काम होतंय. भैयांच्या निधीतून तेही काम होतंय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि उमेदवारी अ, मिळाली आहे मला आणि म्हणून मी ते पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
अ, याआधी आपल्या कुटुंबातलं कोणी राजकारणात आहे का, की तुम्हीच पहिल्यांदा राजकारणात उतरताय?
हो, मी आमच्या कुटुंबात कुणी अजून राजकारणात नाही. मी पहिल्यांदाच उमेदवारी केली आहे आणि मला वाटतंय की मी करू शकते.
म्हणजे एक नवीन चेहरा म्हणून आमच्यासमोर तुम्हीच आहात यावेळी काकडे कुटुंबातून.
हो, काकडे कुटुंबात.
ओके. आताच तुम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांचा उल्लेख केला, तर तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं की संग्राम भैयांनी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये काय अशी भरीव विकासाची कामं केली आहेत?
हं. संग्राम भैयां आमदार अ, झाल्यापासनं त्यांनी भरपूर अशी कामं केली आहेत.
हम्म.
अ, नगरमध्येही खूप सुव सुविधा, अ, सगळ्या रस्ते, अंतर्गत रस्ते सोडले तर बाकीचे मेन रस्ते, गटारी आणि ज्येष्ठांसाठी काही बरेचशी कामं अशी त्यांनी केलेली आहेत आणि आता ते काम करू रा- करतायत.
हम्म. प्रत्येक वॉर्डमध्ये अ, जेव्हा आपण लढत असतो किंवा ज्या अ, ठिकाणी तुम्ही उमेदवार म्हणून आहात, तर तिथल्या मतदारांशी तुमचा जनसंपर्क असणं खूप महत्वाचं असतं. तर मला तुम्हाला विचारायचंय की तुमच्या वॉर्डमध्ये तुमचा तुमच्या मतदारांशी जन- जनसंपर्क कसा आहे आणि तो तुम्ही कशा पद्धतीने वाढवता आहात?
जनसंपर्क म्हणायचा तर आम्ही इथलेच रहिवासी आहोत आणि जनसंपर्क आमचा खूप चांगला आहे. आमची अ, छोटी मोठी बचत गट असतील आणि शाळेचे काही कार्यक्रम असतील, तिथे आम्ही जातो, पाहतो, मुलांशी मुलांशी गप्पा मारतो आणि बचत गटांच्या महिलांशी आमचे खूप चांगले संपर्क आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्यासाठी आम्ही काम करतो आणि महिलांचा प्रतिसादही खूप चांगला आहे.
म्हणजे ऑन ग्राउंड ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्ही बऱ्यापैकी सहभागी आहात असं म्हणायला हरकत नाही.
सहभागी आहोत. हो.
तुम्ही आत्ताच म्हणालात की या वॉर्डमध्ये तुम्ही बरीच वर्ष झाली राहत आहात. साधारणतः किती वर्ष झाली तुम्ही इथे स्थायिक आहात?
अं, आम्ही स्थायिक पंचवीस ते तीस वर्षापासून इथे स्थायिक आहोत.
ती- तीस वर्ष झाली म्हणजे आपण असं धरून चालू आहे.
हो, तीस वर्ष.
तर या तीस वर्षांमध्ये तुम्हाला काय वाटतं की तुम्ही या वॉर्डमध्ये उमेदवार म्हणून उभे आहात सोळा मध्ये, तर इथे काय काय समस्या आहेत नागरिकांना, किंवा इथे तुम्ही सुद्धा एक अ, रहिवासी आहात, नागरिक आहात, तर काय तुम्हाला सुद्धा समस्या आहेत इथे आणि त्या तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार आहात?
अ, सगळ्यात मोठी समस्या रस्ता आहे आणि स्वच्छ पाणी आणि ड्रेनेजची. तर अ, बऱ्यापैकी ती ही चालू कामे चालू झाली आहेत.
गरज आहे.
ती बऱ्यापैकी कामे झालीत, काही राहिली, तर ती राहिलेली कामे आम्ही पूर्ण करणार आहोत अशी खात्री.
तुम्ही आत्ताच सांगितलं की साधारणतः पंचवीस ते तीस वर्ष झाले तुम्ही स्वतः अ, या वॉर्डमध्ये राहताय.
हं.
तर अ, एक नागरिक म्हणून तुम्हाला सुद्धा काही समस्यांचा सामना करावा लागला असेल. आत्ताच त्या समस्या सुद्धा इथे राहणारे नागरिक सुद्धा फेस करतायत. तर एक उमेदवार म्हणून अ, तुम्ही या अ, ज्या अ, समस्या आहेत त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह कराल आणि काय काय समस्या आहेत इथे?
मी उमेदवार म्हणून माझी इच्छा आहे की अ, इथे अंतर्गत रस्ते व्हावेत, गटारींचं नियोजन, स्वच्छ पाणी आणि ओपन स्पेसमध्ये मुलांसाठी छोटंसं प्लेग्राऊंड आणि मग सगळ्या मतदारांसाठी अ, बस ज्येष्ठांसाठी बसायला बाकडे, चांगला रस्ता, ह्या गोष्टी जर प्रभागात मी निवडून आलेच तर मी ह्या सगळ्या काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
हं, हं.
माझा तो प्रयत्न आहे.
हं, हं, हं. अ, याच्या व्यतिरिक्त प्रभाग अ, आपल्या आपल्या प्रभागामध्ये सोळा मध्ये काय काय नागरी समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
नागरी समस्या सगळ्यात मोठा रस्ताच आहे. रस्ता आणि ड्रेनेज लाईन आणि कचरा गाडी वेळेवर येते, आता येते, चालू आहे कचरा गाडी, पण तरी पण कचऱ्याचा समस्या आहेच आहे.
हं, हं, हं.
ओपन स्पेसमध्ये खूप अ, स- अ, स्वच्छता करण्याची गरज आहे, छोट्या मुलांसाठी प्लेग्राऊंड करण्याची गरज आहे. स्वच्छ सुंदर केडगाव असावं.
स्वच्छ सुंदर केडगाव असावं असं तुमचा मानस आहे.
हो. मानस.
अ, महिलांनी राजकारणात उतरावं का? म्हणजे सगळी एक परिस्थिती पाहता.
हो, नक्कीच उतरावं महिलांनी राजकारणात आणि महिलाच एक महिलाचा प्रश्न जास्त चांगला समजून घेऊ शकते, मला असं वाटतं. अ, बऱ्याच आता बचत गटांच्या महिलांशी आमचं बोलणं होतं, तर सांगतात प्रत्येकजण रस्ता पाणी तर आहेच, पण आमच्या इथे जिथे भं- भाजी मंडई, तिथे असा स्पेस आहे की तिथे खूप धूळ आणि त्यांना प्रॉपर असं बसण्यासाठी ठिकाण नाही.
हं, हं, हं. हं. हं.
तर मला असं वाटतं त्यांना ते प्रॉपर ठिकाण भेटलं पाहिजे भाजी विकण्यासाठी. त्यांची पण गैरसोय व्हायला नको आणि नागरिकांची पण व्हायला नकोय. ज्या महिला भाजी मंडईत असतात, भाजी घ्यायला जातात, विकतात, त्यांच्यासाठी एक प्रॉपर ठिकाण मिळालं पाहिजे त्यांना.
हं, हं.
माझा असा प्रयत्न आहे की त्यांना चांगलं ठिकाण मिळवून द्यायचंय.
या सगळ्यासाठी म्हणून तुम्ही राजकारणात उतरताय.
हो.
अ, बरं, आता तुमचा प्रचार अ, सगळीकडे सुरू आहे. सगळीकडे तुम्ही प्रचार करता आहात. प्रत्येक मतदाराला जाऊन भेटता आहात, जनसंपर्क वाढवता आहात. तर या सगळ्यामध्ये अ, तुमच्या मिस्टरांचा सुद्धा सहभाग आहे.
हो.
तर त्यांचा तुम्हाला कशा पद्धतीने पाठिंबा मिळतोय?
त्यांचा पाठिंबा तर आहेच आणि ते आणि तेही तसे राजकारणात सक्रिय नसले तरी पण ते खूप म्हणजे राजकारणाविषयी माहिती किंवा मैत्रीपूर्ण संबंध त्यांचे खूप आहेत. आणि त्यांनी असे कोरोनाच्या काळात वगैरे खूप मग स्वतः वैयक्तिक खूप मदत केली आहे लोकांना. व्हेंटिलेटर, ऑक्सिजन किंवा ॲम्ब्युलन्सची सुविधा असे त्यांच्याही खूप म्हणजे त्यांनी खूप कार्य केलेले असे की कोरोनामध्ये खूप जणांना मदत केली आहे. सगळ्याच हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून देणं झालं, कुणाचं बिल भरणं आलं वगैरे अशा गोष्टी त्यांनी खूप म्हणजे ते आहेत सक्रिय.
म्हणजे त्यांच्या जनसंपर्काचा तुम्हालाही फायदा झालाय.
हो, खूप त्यांच्या जनसंपर्काचा खूप फायदा मला पण झाला.
बरं, आता तुम्ही म्हणता आहात की मी निवडून आल्यावर अ, मी हे करील ते करेल, परंतु तुमचं एक्झॅक्ट व्हिजन काय आहे या वॉर्ड क्रमांक सोळा साठी, केडगावसाठी, जर तुम्हाला अ, आपले जे मतदार आहेत ते निवडून देत आहेत तर?
एक्झॅक्ट विजन मला केडगाव छान सुंदर रस्ते, पाणी, महिलांची सुरक्षा, सी सी टी व्ही cameras वगैरे लागले तर ते खूपच चांगले होईल आणि माझा प्रयत्न आहे की तसं सी सी टी व्ही कॅमेरे लागावेत सगळीकडे, जे करून रात्री अपरात्री येणाऱ्या महिला, येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी ते सुरक्षित राहील. सगळ्यात मोठा मुद्दा अ, केडगावची भाजी मंडई. भाजी मंडईमध्ये अ, महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एक अ, स्वच्छ आणि सुंदर टॉयलेटची व्यवस्था हवी आहे. दोघांनाही म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा त्याचा उपयोग करता येईल आणि त्यांची गैरसोय व्हायला नको. आणि अ, सगळ्यात प्लेग्राऊंड, ओपन स्पेस असतील तिथे प्लेग्राऊंड आणि तिथे एक स्पर्धा परीक्षांसाठी अ, वाचनालय, जिथे जे मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी ते उपलब्ध करता येतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल.
आताच आपण तुमचं मत जाणून घेतलं, त्याचबरोबर तुमचं व्हिजन जाणून घेतलं आणि सोळा मधील जे काही मतदार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय कराल अ, याबद्दलही चर्चा केली. परंतु आता हे सगळं करण्यासाठी म्हणून अ, मतदाराला आवाहन करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला मतदान का करावं म्हणून तुम्ही काय आवाहन कराल मतदारांना?
जा- मतदारांना मला आ- आव्हान करायचं आहे की मला जर काम करण्याची संधी दिली तर ह्या केडगावातील अंतर्गत रस्ते, गटारं, पाणी, स्वच्छ पाणी, वाचनालय असेल, अ, ज्येष्ठांसाठी काही मंदिरांची स्वच्छता, प्लेग्राऊंड मुलांसाठी, वाचनालय, ह्या स सगळ्या अ, ज्या र- सु सुविधा आहेत त्या देण्याचा मी केडगावकरांना पूर्ण प्रयत्न करीन. त्याचबरोबर मी आणि माझे कुटुंबीय केडगावकरांच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आ- हा मी तुम्हाला शब्द देते, आम्हाला संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
आत्ताच आपण प्रभाग क्रमांक सोळा मधील उमेदवार वर्षाताई काकडे यांच्याशी चर्चा केली आणि त्याचबरोबर अ, या प्रभागातील मतदारांसाठी त्या काय करणार आहेत आणि त्यांचं व्हिजन काय आहे हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. तर आता बघूयात दिलेल्या संधीचं त्या कशा पद्धतीनं सोनं करणार आहेत ते. पुढच्या पाच वर्षांमध्ये आपल्याला हे सगळं दिसेलच आणि नंतर नक्कीच पुढच्या पाच वर्षांनंतर आपण भेटूयात आणि पाहूयात की या प्रभागामध्ये काय काय सुधारणा झाल्या आहेत ते.
नक्कीच.